म्हणजे सगळी पिकं जी आहेत या पंचवीस हेकर एकरमध्ये मोठ्या प्रमाणावर चांगली मशागत करून या ठिकाणी मिरच्या आपण पाहिल्या, डाळिंबही पाहिले, कांद्याचं नुकसान झालेलं आहे. या गारपिटीमुळे बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. आणि मी परवाच्या दिवशीच मी जेव्हा लखनौमध्ये होतो तिथूनच मी मुख्य सचिव आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की हे झालेलं जे गारपिटीमुळे नुकसान आहे ते तातडीने आपले सर्व अधिकारी किंबहुना स्वतः काही ठिकाणी जिल्हाधिकारी स्पॉट विजिटला पंचनाम्याला स्वतः उपस्थित होते आणि सूचना दिल्यानंतर ते काम सुरू झालं. इथं देखील शेतकऱ्यांशी देखील मी बोललो आणि काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडून समजूनही ते घेतल्या. त्यांनी सांगितले आहे की कशा पद्धतीने आमचं नुकसान झालं. ड्रीपच्या बद्दल देखील जी काही नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये देखील आपल्याला काय करता येईल आणि एकंदरीत गारपिटीमुळे झालेलं जे नुकसान आहे हे मोठं नुकसान आहे आणि त्यामुळे मी स्वतः याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि या सर्व शेतकऱ्यांना सरकारची मदत होईल आणि शेतकऱ्यांना कुठेही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. शेवटी हे सरकार जे आहे शेतकऱ्यांचं आहे आणि बळीराजालाच आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. म्हणूनच आपण जर पाहिलं तर आतापर्यंत झालेलं जे नुकसान आहे त्याच्यामध्ये एन डी आर एफचे नॉर्म्स जे आहेत ते आपण डावलून दुप्पट त्याच्यामध्ये देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर दोन हेक्टरचं तीन हेक्टरची मर्यादा वाढवली आपण आणि प्रत्येक ह्याला आपण जे नॉर्म्सच्या पेक्षा जास्तीच आपण राज्य शासनाच्या वतीने मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी आणखी काही त्रुटी मगाशी दोन्ही खासदार आमचे सांगत होते की काही गावं त्याच्यामधून सुटलेत, वंचित राहिलेत. तर ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला कुठेही वंचित ठेवणार नाही, त्याचं नुकसान जे आहे त्याला भरून दिलं जाईल. की या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानामध्ये राजकारण तुम्ही आणू नका, कारण शेतकऱ्यांच्या भावनांशी तुम्ही खेळू नका. हा शेतकरी आमचा मायबाप आहे, हा अन्नदाता आहे आणि बळीराजाच्या मागं हे सरकार उभं राहिलेलं आहे. या मागच्या सरकार जे आता टीका करतायत त्यांनी जो निर्णय घेतला त्याची पूर्तता आम्ही केली आहे. निर्णय घेतला, घोषणा केली, पैसे दिले का? त्याचे पैसे आम्ही दिले. ते नुकसानीचे पण आणि जे रेग्युलर कर्जफेड करत होते तो इन्सेंटिव्हचे पन्नास हजारापर्यंतचे पैसे कोणी दिले? आम्हीच दिले. आणि त्याचबरोबर सततचा पाऊस जो आहे तो देखील नैसर्गिक आपत्तीमध्ये धरावा अशा प्रकार प्रकारचा ऐतिहासिक निर्णय कोणी घेतला? आपल्या सरकारने घेतला. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की जसं पी एम किसान योजना जी आहे केंद्राची, शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देण्याची, आपल्या सरकारने राज्य सरकारचे देखील सहा हजार रुपये नमो सन्मान शेतकरी योजना राज्य सरकारची ती देखील आपण सहा हजार रुपयाची नवीन घोषणा केली. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, त्यामुळे कोण राजकारण करतंय हे लोकांना, शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि अयोध्येकडे गेल्यानंतर काय मागितलं आम्ही? पहिलं माझं मागणं होतं की या बळीराजावरचे अरिष्ट संकट दूर होऊ दे. शेती करतायत, चांगलं पीक आल्यावर अशा प्रकारचा अवकाळी येत आहे, गारपीट होती आहे, याच्यातून शेतकऱ्याला वाचव. प्रभू रामचंद्राकडे हेच मागणं मांडलं, त्यांच्यासारखं आम्ही दुसरं काय मागत नाही. आमचा उद्देश या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आमचा उद्देश आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, हे सरकार बळीराजाचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. त्यामुळे जे निर्णय आम्ही घेतले म्हणजे ते आतापर्यंतच्या सात आठ महिन्यामध्ये किंबहुना झालेल्या अर्थसंकल्पात देवेंद्र फडणवीस आपले अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जर बजेट मांडलं, त्याच्यामुळे त्यांना बोल काय बोलावं काय सोडावं हे सुचतच नाही. त्यामुळे ते वाटेल ते आरोप करतात, त्यांना करू द्या. पण म्हणून मी तिथे गेल्यानंतर बळीराजाची चिंता व्यक्त केली आणि तिथून अयोध्येतून रामलल्लाचा आशीर्वाद घेऊन आम्ही जे करतो ते बेधडक करतो, खुलेआम करतो, लपून छपून करत नाही. आणि तुम जिथं आम्ही जातो तिथं तुमचे कॅमेरे पण येतात, ते अशा ठिकाणी जातात की ते तुम्ही पण जाऊ शकत नाही.
बरोबर. मंत्री चंद्रकांत पाटील असं म्हणाले.
त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की मी तिथून आल्यानंतर तातडीने कालपासून दौरे सुरू केले. तिथून प्रेरणा ऊर्जा घेऊन आमचे सर्व लोक आले सगळीकडे. काल उपमुख्यमंत्री एकीकडे होते, अनेक पालकमंत्री विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले, कृषी मंत्री अनेक ठिकाणी गेले, महसूल मंत्री काल त्यांनी दौरा केला, आता महसूल मंत्री इथे पुढे येत आहेत. हे सगळं सगळ्या शेतामध्ये आम्ही बांधावर नाही तर शेतावर जर शेतावर जातोय, फक्त लांबून आम्ही आदेश देणारं सरकार नाही. शेतकऱ्याच्या दुःखामध्ये समरस होणारं, त्याला त्या दुःखातून बाहेर काढणारं सरकार आहे.